कोणाला नेता काळजी राहील स्वतःला तोरात गेल ती मग आता काय चलत चालली अरे भाऊ येतोय घ्यायला अजून आला नाही तुला कुणीच घ्यायला येणार नाही तुला चलतच जावं लाग ना असंच का काय म्हणजे तू आहेच तशी आता त्याचा याचा काय संबंध बरं जाऊन दे परत जाणार का मागे का आता इथे थांबणार गावाकडं नाही आले होते दोन दिवसासाठी संडे सुट्टी त्यामुळे आली होती फोन तर करायचं ना आल्यावर अरे हो ते मोबाईल नवीन घेतला ना त्यामुळे नंबरच नाही राहिला हो का हो काय आमचा नंबर काय तुम्हाला पाहिजेच नसत्यानं नाही असं काही नाही मग कसं आहे काय म्हणतो मग तू कुठं तिकडे चाललं आहे काय हो चाललोय घरी चाललोय मग मला येतो ना घरापर्यंत काय अरे तुझी लायक आहे घरापर्यंत यायची गाडी कितीची माहिती की हा बघितले कधी सापणार अरे पण फक्त घरापर्यंत बोलले येऊ दे ना बोलले नाही बाबा आयजी बात नाही गाडी फिडी नाही चल चलत जा जायचं असलं तर काय बरं असं काय बरं असं म्हणजे तुम्हाला सोडून दिलं नसतं तर ही गोष्ट जायची असती काय नाही पुण्याला जायचं शिकायला हे करायचं ते करायचंय अरे मग मला शिकायचं होतं बाकीच राहिलेलं लग्न झालं का मी शिकणार नव्हतं काय तुला माहिती ना मला शिक्षण मला पूर्ण झाल्याशिवाय लग्नच नाही करायचं अर पण मी तवर थांबाय तयार होतो तो तर डायरेक्ट माझा विषयच कट करून टाकला अजून काय का नाही लक्षात आहे का लक्षात अरे झालं ते झाले दिन सोडून आता सोडून द्या जाऊ का असतं का हा चांगलं म्हणतो लग्न कर लग्न कर लग्न कर जाऊ दे आता काय जाऊ दे तसं पण मी आता सगळं काही विसरून गेलेली हा आता भेटलं असेल ना कोणतरी चांगलं शहरातलं शिकलेलं असं काही नाही आमची कुठे तर हो मला आठवण आहे घर जर राहिले नाही चल तुझ्या आजू का तयारी असली ना दहा एका बाग आहे चल डाळीम चारतो तुला चल ना आता झाले ना तु। तुझं लग्न की लग्न झाल्यावर काय प्रॉब्लेम आहे ये तू अरे मला प्रॉब्लेम नाही तुला काय प्रॉब्लेम नाही पावलं रे का रे तू तिर बायको ना घरी तिला सांभाळ पहिलं पहिले पेल स्वतःच घर बघ तिला सांभाळतोय आणि तुला पण सांभाळित काही गरज नाही मलाच नको असे लोक काय असे नको दुसरीकडे तोंड मारतात अरे तुला माहितीये का असा नुसता पैसा आहे पैसा राहण्यासारखे ठेवतो तुला पैसे पाहून नाही मी तुझ्या मागे यायला इडी पहिले काय बघून आल ते मागे हा लिहि तुझ्याकडे मग काय होत तेव्हा पण स्वनाचा जीवत होतो आहे का हा का चल तुला चांदीच्या नको नको मला काहीच देऊ नको तू तुझ्या बायकोला ती ती बिचारी तेवढी खुश होईल अरे लई असं बँक डिगरा पाडलाय तिला एकटीला कोर ही करू तू पण चल राणा त्या आपण दोघं त्या खुली बिली बांधून तूच राहा बाबा कळलं काय शिकून नोकरी करून किती तीस चाळीस हजार पगार पडायचं नाही पडू दे ना मग स्वतःच कमायच राहीन इथं पण स्वतःच कमायचं राहीन ना मशीनचं गाय ते मशीनचं गायचं शिण येत नाही पन्नास हजारच होतंय तर महिन्याला त्याचं पैसे तूच घे शिण काढायचं पैसे घ्यायचं नको तिकडे त्या बायकोला सांग काम करायला आणि तिला सांग पैसे घ्यायला कळलं चल बस गाडी गरज नाही माझा भाऊ तुझा भाऊ फिकून येणार नाही पाऊस आलाय बिच्छीन आजारी पडचीन तुझी काळजी आता आम्हालाच जाई शेवटी जा बा भाऊ येतोय मागून चल मला अरे नाही येतो मला तू जाई ना पण चल तुझ्या घरी सोडतो काय गरज नाही भाई पाय पाय जाय नाही आला तू चल ना जाणार आहे तुला संजाने एकदा जा, जा एक म्हणून चल की एकदा सांगितलं नाही जा कळत नाही का तुला जान दे जा कोणाच्या गाड्या जायचं त्याच्यात चालू नाही आता तुला बघून गाडी झटक मारती या